आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ. नगर जिल्हा पोलीस दलातील गैरकारभाराविरोधात खासदार निलेश लंके यांनी आज सोमवारी बावीस जुलैपासून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. भ्रष्टाचाराचे मडके फोडून उपोषणकर्ते मोर्चानं पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर दाखल झाले.
आमची मागणी एक आहे की या नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त अवैध धंद्यांनी या ठिकाणी धुमाकूळ घातला आणि ते अवैध धंदे पाठीशी घालणारे जे पोलीस कर्मचारी आहे, पोलीस अधिकारी आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. विशेष करून गुन्हे अन्वेषण शाखा ही एक भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. या ठिकाणी त्या पोलीस गुन्हे अन्वेषण शाखेतले पी I Dinesh Iyer असू किंवा त्या ठिकाणचे सर्वच कुणी पी एस आय असू, कुणी एक कॉन्स्टेबल तर रवी कर्डिले नावाचा कॉन्स्टेबल तो पूर्ण जिल्हा चालवितो आणि सगळ्या व्यावसायिकांची जागिरी झाल्यासारखं झालंय. व्यावसायिक यांच्या एखाद्या पी आय बसल्यानंतर यांच्यात चढावड लागती, वाळूचे हप्ते मी गोळा करतो, गुटख्याचे हप्ते मी गोळा करतो आणि बऱ्याच अवैध धंद्यामध्ये ह्या कर्मचाऱ्यांची पार्टनरशिप आहे, त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, एखादा गुन्हे अन्वेषण शाखेमधला निलंबित कर्मचारी तो नव्वद दिवस जर हजर नाही झाला तर त्याला मेडिकल करून हजर व्हावा लागतो. तो कर्डिले पाचशे दिवस गैरहजर राहिला, त्याची शिर्डीला पाचशे दिवसांनी ती शिर्डीत त्याची त्या, त्या ठिकाणी सुरक्षामध्ये त्याची ऑर्डर केली आणि लगेच त्या गुन्हे अन्वेषण शाखेतल्या पी आयने त्या रवी कर्डिलेला एल सी बीमध्ये, एल सी बी विभागामध्ये चार तारखेला चार नऊ दोन हजार तेवीस ना रे चार नऊ चार नऊ दोन हजार तेवीसला त्याची त्याला बोलून घेतलं आणि ज्या विभागातला कर्मचारी निलंबित त्याला कसं बोलून घेतलं, याचा अर्थ तुमचे काहीतरी आर्थिक हित संबंध आहे. नंतर लोकांनी तक्रार केली म्हणून नऊ तारखेला परत त्याला सायबरला ट्रान्सफर केलं. सायबरला ट्रान्सफर केल्यानंतर तरी पण तो गुन्हे अन्वेषण शाखेचाच कारभार पाहतो. आता असे दहा ते बारा कर्मचारी आहे. काही कर्मचाऱ्यांना दहा वर्ष झाले, बारा वर्ष झाले, चार वर्ष झाले. एखादा सर्वसामान्य चांगलं काम करणारा पोलीस कर्मचाऱ्याला तीन वर्षानंतर त्याला ठेवलं जात नाही, यांना दहा दहा वर्ष का ठेवलं जातं? याचा अर्थ हे तुम्हाला काहीतरी मिली बघत आहेत ना. या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आज आम्ही या विभागाच्या विरोधात उपोषणाला बसलोय. आमचं म्हणणं या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. अहो यांचे इतक्या पोचलेले येते का माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीचं सुद्धा सी डी आर निवडणुकीत काढलं होतं. ज्या विभागाकडे आपण एखाद्या आर्थिक मागणी केल्यानंतर आपण त्यांच्याकडं तक्रार करतो, त्या अँटी करप्शन डिपार्टमेंट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांची सुद्धा यांनी नंबर ट्रॅप केलेले आहेत. म्हणजे इतकं महाभयंकर जाळं हे या विभागामध्ये आहे. आणि एस पी का गप, एस पीला माहीत नाही का? एस पीच्या सहीने काय ऑर्डर झालेल्या आहेत, चुकीच्या कशा ऑर्डर झाल्या? त्यामुळे आमचं म्हणणं आहे बदली करून चालणार नाही. आम्ही आवाज उठवला म्हणून काही लोकांच्या बदल्या केल्या, आज पण काही लोक तिथे, याचा अर्थ ते बाजूच्या तालुक्यात जाऊन तेच उद्योग करणार आहे ना. त्यांचं निलंबित झालं पाहिजे. आणि ज्या पी आयनी चुकीच्या पद्धतीने हा जिल्हा चालवला त्याला सुद्धा त्या ठिकाणाहून बाजूला केलं पाहिजे आणि जिल्ह्यातले सगळे दोन नंबर धंदे बंद झाले पाहिजे.
काय कारण आहे की तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला प्रत्येक मागणीसाठी उपोषणाला, आंदोलनाला बसावं लागतं?
अरे ही यंत्रणा तर आता कशी चालती बघितली नाही का? आता आम्हाला हे सगळं सोयीला आणायचं म्हणलं हेच करावं लागणार आहे ना. कारण महात्मा गांधींनी आपल्याला अधिकार दिलाय, उपोषणाचा अधिकार दिलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, ते अधिकार आहे आपल्याकडं. आणि उपोषण हे सगळ्यात शांततेचा मार्ग आहे आणि शांततेच्या मार्गाने आम्ही हे मिळवणार आमच्या लोकांच्या न्याय हक्कासाठी. सकाळपासून बसलोय, अनेक लोकांच्या गोरगरीब लोकांचा त्रास आहे. सोनार व्यावसायिकांना तर इतका त्रास आहे, एखाद्या चोरीत एखादा आरोपी पकडला सोने चोरीत तर त्याला सांगितलं जातं एखादा प्रतिष्ठित माणसाचं नाव घे, प्रतिष्ठित सोनाराचं नाव घे, त्यांना उचलून आणायचे, रस्त्यात तडजोड करायची, रस्त्यात तडजोड करून सोडून द्यायचं. त्या गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये यांनी कस्टडी केली, कुठल्या अधिकारात कस्टडी केले? तिथं C C T V camera नाही, काय नाही. आमचा एक सर्वसामान्य कुटुंबातली आमची ही मुलगी या ठिकाणी बसली, तिच्या नवऱ्याला उचलून आणलं, अडीच लाख रुपयाचं सोनं करून घेतलं, पैसे करून घेतले. आमचे सोनार एक आमचा राहुरी शेवगावचे सोनार आहे, त्या सोनाराकडून साडेसात लाख रुपयाचं सोनं करून घेतलं, पन्नास हजार रुपये घेतले. म्हणजे इतका अंधाधुंदी कारभार चालू आहे. या कारभाराचं सगळं माझ्याकडे लेखाजोखा आहे. म्हणजे त्या दिनेश आहेरचा कारनामा असू, सोपान गोरेचा असू, पी आयचा, तो कर्डिले तर एकदम एकदम चुकीच्या पद्धतीने जिल्हा चालवण्याचं काम केलं. गुटख्यामध्ये पार्टनरशिप आहे त्याची, गुटखे असू तुमचे अनेक धंदे, शहाजी आढावचं काय काम आहे, अमोल भोईटे काय करतो, रणजित जाधवला बदली करून द्याल, त्याला सोयीचा तालुका दिला. याचा अर्थ काय म्हणजे तुम्ही यांना किती दिवस सांभाळणार? मिसाळा नावाचा एक कर्मचारी आहे, विजय ठोंबरे नावाचा आहे, हे सगळ्यांचा डाटा आहे. तो ढाकणे नावाचा कर्मचारी तर पाथर्डी शेवगावचा जसा काय एकदम हुकमी एक्का असल्यासारखं वागत होता.
सगळे हे सगळ्या आरोपींचं ते बाप्पू फोलाण्याची ऑर्डर कुडाली, त्याला सुपा पोलीस स्टेशनला त्याची म-, म-, नोंदणी आहे आणि तो इकडं काय करतो, एल सी बी विभागात काम करतो. अहो यांनी शासनाची पिळवणूक केली, यांनी सायबरला यांची न-, यांची नियुक्ती असताना ज्या गुन्हे अन्वेषण शाखेने जे काही, अ, म-, गुन्हे डिटेक्ट केले, गुन्हे डिटेक्ट केल्यानंतर त्यांना काही पारितोषिक दिलं जातं, ते पारितोषिक सुद्धा यांना यांनी यांच्या अकाउंटवर जमा झाले. कसं झालं? शासनाची पण फसवणूक झाली ना, शासनाची फसवणूक झाली याचा अर्थ त्यांच्यावर चारशे चारशेचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमची मागणी. या जिल्ह्यामध्ये बघा ना, चंदन सारखा म-, म-, चंदन असू रेसलिंगचा दोन नंबर चालू आहे, लोखंड स्टील आमच्या नगर पुणा रोड असू नगर पांढरी रोडला राजरोसपणे लोखंड उतरत विकलं जातं. गुटखा पार तुमचे गुटखे, हिरा गुटखा, विमल गुटखा, आर एम डी कॅफेचे किती स्टॉल वाढलेत, कॅफे असू, वाळूमध्ये वाळू तस्करांनी, अ, महसूलच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली, त्यांच्यावर काय कारवाई होती. आमच्याकडे इथं आमच्या श्रीगोंदा तालुक्यातले काही, अ, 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 प्रतिष्ठित नागरिक आहे, सरपंच आहे, त्यांच्या म्हसे गावामध्ये राजरोसपणे वाळू चालती. वाळू तस्कराला काय म्हणायला गेलं तर ते म्हणतो मी तुम्हाला, म, मी आत्महत्या करीन, तुमच्या नावं टाकून देईन, त्यावर सुद्धा काही म-, कर्मचारी काही करीत नाही. I P L सारखं नगर शहरामध्ये राजरोसपणे I P L मध्ये चालू आहे. हॉटेल व्यवसाय अनेक जिल्ह्यामध्ये व्यवसाय व्यवसाय हॉटेलमध्ये चालतो, त्याबाबत तुम्ही कसं चालतं हे सगळं? नगर शहरातले अवैध धंदे असू, मटक्याच्या टपऱ्या किती आहेत या जिल्ह्यामध्ये, मटक्याच्या टपऱ्या असू, बिंगो लॉटरी असू, तुमचे मावाच्या टपऱ्या असू, विना परवाना हॉटेल जिल्ह्यामध्ये डिझेल पेट्रोल चोरी आमच्या त्या अकोळनेरमध्ये, अ, राजरोसपणे चालू आहे. सगळे अवैध वाहतूक, जड वाहतूक असू, रिक्षावाल्यांना त्रास दिला जातो. जुगाराचे क्लब किती चालू आहे या जिल्ह्यामध्ये, अनेक सोनार व्यावसायिकांना त्रास दिला जातो. आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या माध्यमातून ज्या ज्या बँकामध्ये घोटाळे झाले, ज्या ज्या सहकारी पतसंस्थेमध्ये घोटाळे झाले, त्या म-, चेअरमनला, डायरेक्टर लोकांना उचलून आणायचं, त्यांच्याकडून कशा पद्धतीची मागणी केली जाते, हे सगळं आमच्याकडे. हनी ट्रॅप सारखे प्रकार चालू आहे इथं. हनी ट्रॅप हे कोणाच्या सल्ल्याने चालतं? पोलीस कर्मचाऱ्यांच्या सल्ल्याने हनी ट्रॅप सारखे प्रतिष्ठित लोक हे सगळे उद्योग करतात, हे कोणाच्या म-, सल्ल्याने चालतं? त्यामुळे हे जिल्ह्यातलं सगळं थांबलं पाहिजे, यासाठी आम्ही आज उपोषण करतोय.
यामध्ये महाविकास आघाडीतील राजकीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह पोलीस प्रशासनाकडून त्रस्त झालेल्या नागरिकांनी देखील यात सहभाग घेतला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.